जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीमध्ये baramati तालुक्यातील कणेरी इथल्या मारुतीच्या मंदिरामध्ये नारळ वाढवून करण्यात येणार आहे. त्याची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आपण बघू शकतो. हेच ते मारुतीचं baramati तालुक्यातील कणेरी इथली मारुतीचं मंदिर आणि या ठिकाणी 1967 सालापासून ज्यावेळेस शरद पवारांनी पहिली निवडणूक लढवली त्यावेळेसपासून लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ याच ठिकाणी या मारुतीच्या मंदिरात नारळ वाढवून केला जातो. तेव्हापासून चालू झालेली परंपरा आज तागायत देखील सुरूच आहे आणि ते नारळ वाढवून झाल्यानंतर याच मंदिराच्या बाहेर या ठिकाणी असं स्टेज उभारण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी जो आहे तो उपमुख्यमंत्री ajit pawar जे आहेत ते कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील. खरं तर दोन्ही राष्ट्रवादी यावेळेस एकत्र निवडणूक लढत आहेत आणि या बॅनरवरती आपण फोटो बघू शकतो. या ठिकाणी शरद पवारांचा फोटो आहे, सुप्रिया सुळेंचा फोटो आहे, त्याच पद्धतीनं सुनेत्रा पवारांचा फोटो आहे आणि याच बॅनरवरती उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा भला मोठा असा फोटो छापण्यात आलेला आहे. असं जरी असलं तरी या ठिकाणी अजित पवारांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एकही जागा सोडली नसल्यामुळे शरद पवारांच्या गोटामध्ये जे आहे ते कार्यकर्ते नाराज आहेत. मात्र माध्यमांसमोर ते अद्यापपर्यंत कुठलीही प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत. त्याच्यामुळं या ठिकाणी एकत्र जरी निवडणूक लढवत असले तरी या ठिकाणी कुठले नेते या ठिकाणी येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र शरद पवार गटाचे बडे नेते या ठिकाणी येणार नाहीत, स्थानिक नेते या ठिकाणी येतील आणि जे आहे ते कार्यक्रमाला हजेरी लावतील. खरं तर राष्ट्रवादीच्या विरोधात या ठिकाणी भाजप आणि बसपाचे उमेदवार असणार आहेत. अजित पवारांनी एक जागा जी आहे ती कमळाच्या उमेदवारासाठी सोडलेली आहे, त्याच्यामुळं शरद पवार गटामध्ये आणखी नाराजी आहे. जर एखादी जागा, जर तीच जागा आमच्या कार्यकर्त्यांना दिली असती तर आम्ही लढवली नसती का, असा सवाल जो आहे ते या ठिकाणी शरद पवार गटाचे नेते जे आहेत किंवा कार्यकर्ते जे आहेत ते उपस्थित करताना पाहायला मिळतात. मात्र माध्यमांसमोर येऊन कुठलीही प्रतिक्रिया देताना आपल्याला शरद पवार गटाचे नेते पाहायला मिळत नाहीत. असं जरी असलं तरी दोन्ही राष्ट्रवादीचा या ठिकाणी जो आहे तो आज प्रचाराचा शुभारंभ होईल. दुपारी 3 वाजता उपमुख्यमंत्री ajit pawar या ठिकाणी येतील आणि प्रचाराचा नारळ फोडतील. नेमका ajit pawar कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन उमेश सह जयदीप भगत, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.